नमस्कार मंडळी. श्रीनारायण आपल्या भक्तोत्तम नारदाला पुथ पुढील कथा कथन करू लागले. फार पूर्वी जेव्हा या भूतलावर सृष्टी निर्माण झाली, मानव वावरायला लागला, तेव्हा त्याच्या जगण्यासाठी भगवंताने चार वर्ण निर्माण केले. या वर्णाश्रमाप्रमाणे त्यांच्या कर्मानुसार जन्माला येणारा जीव जीवन कंठू लागला. जीवन जगवण्यासाठी त्या जीवाला प्रचंड हाल अपेष्टांना तोंड द्यावे लागत होते. आपल्या उदरनिर्वाहासाठी खूप कष्ट करावे लागत होते. अशाच एका विप्राची कहाणी मी आता तुला सांगतो, ते तू ऐक. ही कहाणी तू आधीच्या कथेमध्ये सुद्धा ऐकलेली आहेस, पण या कथेतून या कथेचं मर्म तुला कळेल. एक दरिद्री विप्र जो स्वतःकडे असलेल्या ज्ञानाचा उपयोग न करता वाराणसी नगरीत जीवन कंठित होता. माणसाच्या जन्माच्या आधी म्हणजे गर्भावस्थेत सुद्धा जीवाला हालचाल करावी लागते आणि ती जर झाली नाही, केली नाही तर तो मृत झाला की काय या कल्पनेने गर्भातल्या जीवावर देखील उपाय केले जातात. ज्ञान असून त्याचा उपयोग न केल्यामुळे विप्र दरिद्री झाला होता. माणसाच्या आयुष्यात कोणीतरी मार्गदर्शक गुरु भेटल्याशिवाय प्रगती होत नाही, त्याला जगण्याची योग्य दिशा कळत नाही. तथापि त्या भेटीची नियत वेळ मात्र यावी लागते. त्या विप्राच्या आयुष्यात त्या दिवशी भगवंताची भेट ठरलेली होती. त्या जीवाच्या पूर्वपुण्याईमुळे एका ब्राह्मणाच्याच रूपात भगवंत वाराणसी नगरीत फिरत असताना या दरिद्री ज्ञानी पण दुःखी विप्राशी त्यांची भेट झाली. त्याच्या अवस्थेस पाहून, त्याचे कारण जाणून भगवंतानी त्या विप्राला उपदेश केला. हे विप्रा, आता कलियुग आहे. कलियुगात प्रत्येक मानवाने आपल्या शक्तीप्रमाणे निसर्ग देवतेची आणि आपल्या बुद्धीनुसार जन्मानुसार प्राप्त धर्माचे आणि कर्माचे पालन करायचे आहे. मी ब्राह्मण आहे, दरिद्री आहे, मला कोण मदत करणार अशी तुझ्या मनातली धारणा टाकून दे. या समाजात तुला जन्माने प्राप्त झालेल्या ज्ञानाचा, विद्येचा उपयोग कर. सत्यनारायण पूजेचे नवीन सत्यकथेनुसार आचरण कर. निसर्ग शक्तींना जाण, तुझ्यामध्ये असलेल्या शक्तींना जाण आणि कार्याला सुरुवात कर. बघ, संपूर्ण समाज तुझ्या मागे तुझी शक्ती बनून उभा राहील. तुझ्या जन्माचं सार्थक होईल. हा माझा तुला आशीर्वाद आहे. त्या ब्राह्मणरूपी भगवंताने दिलेला उपदेश त्या विप्राने आचरणात आणल्यामुळे त्याच्या दैनंदिन जीवनात सुखाची पहाट उतरली. यापुढे मी या निसर्गातल्या सर्व शक्तींचं स्मरण करून त्यांची जोपासना, त्यांचं संवर्धन आणि जतन करीन. या निसर्ग शक्तीचा वारसा, त्यातल्या तत्वांचा वारसा भविष्यात येणाऱ्या नव्या पिढींना देईन, त्यांना शिकवीन, असं त्या विप्राने ठरवलं आणि त्याप्रमाणे त्याने कृतीत आणलं. त्यामुळे त्याचं दारिद्र्य नष्ट होऊन तो एक ज्ञानी ब्राह्मण म्हणून विख्यात झाला.
त्याने स्वतःहून या सत्यनारायणाच्या नवीन सत्यकथेचा प्रसार केला. दर महिन्याला तो कथेच्या माध्यमातून गावोगावी जाऊन निसर्ग राखण्यासाठी ज्ञानदानाचे कार्य करू लागला. हेच या नवीन सत्यनारायणाच्या सत्यकथेचे अमृत आहे, प्रसाद आहे, असे कलियुगातला कलियुगातल्या जनांना त्याने उपदेश दिले. त्याच्या या व्रताच्या प्रभावाने तो सुखसमृद्धीला पाहून अंतिमरित्या मोक्ष प्राप्त करता झाला. नारदा, ही कलियुगातल्या सत्यनारायणाच्या सत्यकथेची कथा आहे.